मंगळवेढा तालुक्यात दीर आणि वहिनीच्या प्रेमाची आग आणि आगीसाठी त्यांनी केलेल्या भयंकर अपराधाची चर्चा सध्या पंढरपूर मंगळवेढ्यासह संपूर्ण सोलापूर जिल्ह्यात चांगलीच रंगली आहे. मंगळवेढा तालुक्यातील पाटखळ गावात नागेश सावंत आणि त्याची पत्नी किरण राहत होते. चौदा जुलै रोजीची पहाट पाटखळ गावासाठी आणि सावंत कुटुंबियांसाठी हादरवून सोडणारी ठरली. कारण पहाटेच्या सुमारास किरणने आपल्या शेतातील कडब्याच्या गंजीत स्वतःला पेटवून घेतल्याची घटना घडली असून त्यातच तिचा मृतदेह जळून गेल्याची चर्चा वाऱ्यासारखी पसरली. किरणच्या वडिलांनाही आपल्या मुलीचा मृतदेह ओळखता आला नाही. किरणच्या वडिलांनी अखेर आपल्या मुलीच्या मृत्यूबद्दल संशय व्यक्त करत मंगळवेढा पोलिसांकडे सविस्तर चौकशी करण्याची विनंती केली. किरणने आत्महत्या केली नसून तिची हत्या झाली असल्याचा संशय तिच्या माहेरच्यांनी व्यक्त केला होता. यानंतर पोलिसांनी तपासाची चक्रे वेगाने फिरवली तेव्हा समोर आलेलं धक्कादायक सत्य पाहून पोलीस सुद्धा चक्रावले. जी जळून मेली म्हणून नातेवाईकांनी आक्रोश केला ती चक्क जिवंत होती. एखाद्या थ्रिलर चित्रपटालाही मागे टाकेल असा भयंकर कट अनैतिक संबंधात गुंतलेल्या चुलत दिराने आणि वहिनीने रचला होता. मंगळवेढा तालुक्यातील पाटखळ येथील निशांत सावंत वय वर्ष वीस याच्या घराशेजारील चुलत वहिनी किरण सावंत वय वर्ष तेवीस हिच्याबरोबर प्रेमसंबंध होते. काही महिन्यानंतर त्यांनी पळून जाऊन एकत्र राहण्याचा डाव आखला. त्यासाठी निशांतने पंढरपूर परिसरातून एक मनोरुग्ण महिला गावाकडे आणली. सोमवारी दिनांक चौदा जुलै रोजी तिचा गळा दाबून खून केला व घराजवळील कडब्याच्या गंजीत मृतदेह टाकून गंजी पेटवून दिली. त्यात किरणने आत्महत्या केल्याची अफवा त्याने पसरवली. मृतदेह किरणचाच असल्याचे भासविण्यासाठी निशांतने किरणचा मोबाईल मृतदेहासोबत टाकला होता. त्या मोबाईलच्या सीडीआर वरून म्हणजेच कॉल डिटेल्स रिपोर्टवरून पोलिसांनी निशांतला ताब्यात घेतले आणि त्याच्याच माध्यमातून किरणलाही कराड परिसरातून पकडले. कराड येथील ज्वेलरी शॉपमध्ये कामाला असलेला निशांत या प्लॅनसाठी वीस दिवसापूर्वी पाटखळ येथे आला होता. पोलिसांनी विश्वासात घेऊन त्याच्याकडे विचारणा केल्यावर तो बोलला आणि सत्य उघड झाले. पोलीस निरीक्षक दत्तात्रय बोरीगिड्डे तपास करत आहेत. सहाय्यक पोलीस निरीक्षक अंकुश वाघमोडे व पोलीस उपनिरीक्षक नागेश बनकर, विजय पिसे यांच्या पथकाने ही कामगिरी पार पाडली. संशयित आरोपींना गुन्ह्यात वापरलेले वाहन शोधायचे आहे व मयत महिला अनोळखी असल्यामुळे तिचा डीएनए शोधण्यासाठी आणि त्यात आणखी कोणाचा सहभाग आहे का या तपासासाठी पोलिसांनी संशयितांच्या कोठडीची मागणी केली होती. त्यावरून न्यायालयाने त्यांना एकवीस जुलैपर्यंत पोलीस कोठडी ठोठावली आहे. प्रेम आंधळं असतं असं म्हणतात, परंतु यातील दोघा प्रेमींनी डोळसपणे प्लॅन आखून प्रेम या पवित्र शब्दालाच कलंकित केलंय.
या प्रेमी युगलांनी प्रेमाचं नाव दिलेलं आपलं अनैतिक नातं टिकविण्यासाठी एका निष्पाप महिलेचा बळी घेतलाय. हे करताना हे दोघे मात्र एक विसरले, प्रेमात जीव लावायचा असतो, कुणाचा जीव घ्यायचा नसतो. परंतु हल्लीच्या पिढीने प्रेमाची व्याख्याच बदलून टाकली आहे. हेच या घटनेवरून सिद्ध होतंय आणि हे निश्चितच तरुणाईसाठी घातक ठरणार आहे.